अगदी शंभर रुपयापासून बाप्पाच्या आवडीचं फूल, फॅन्सी फूल देखील, बाप्पाचा आवडता मूषक स्क्रूवालेकडे शेल्यामध्ये बरंच प्रकार आपल्याकडे, सेटिंग स्टोन्स वगैरे आहेत. गोल्डन कोल्हापुरी डिझाईन्स फक्त अडीचशे मध्ये. फुलांची ही एक डिझाईन आहे. सर्व दागिने तुम्हाला साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे त्याच्यावरती नाहीये. पूर्ण लेअरवाला हार आहे. गौरीसाठी खास कोल्हापुरी साजमध्ये तर कल्याणी साऊथ साडी जी आहे ती तुम्हाला फ्री येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर कोकणी इंडियन. मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत धनश्री आर्ट ज्वेल्स, कारण इथले जे सुंदर आणि नाविन्यपूर्ण असे दागिने आपण मालिकांमध्ये पाहिलेच असतील. भरपूर सारे सेलिब्रिटी या शोरूमला व्हिजिट करतात. आज आपण तिकडे व्हिजिट करणार आहोत आणि जवळच गणेश उत्सवाचा मोठा सण आहे. गणपती बाप्पांसाठी आभूषण आणि गौरी गणपतीसाठी इकडे एक सुंदरशी ऑफर सुद्धा चालू आहे. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला कोणकोणत्या व्हरायटी पाहायला मिळतात. Let's go.
नमस्कार, मी धनश्री परब, मुक्काम पोस्ट वेंगुर्ला. आपल्या कोकणामध्ये बाप्पाच्या आगमनाची तयारी व सजावटीची तयारी लगभग नक्कीच सुरू झालेली असणार आणि त्या सजावटीमधला प्रमुख भाग म्हणजेच बाप्पाची आभूषणं. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की कोकणातला धनश्री आर्ट ज्वेल्स हा ब्रँड गेली दहा वर्ष मुंबईमध्ये बोरिवली येथे आमच्या दोन शाखा आहेत, शांतिवन आणि बाभई, आणि नुकतेच आम्ही वसई येथे देखील एक शाखा उघडलेली आहे. आणि आज मला तुम्हाला खास बाप्पाची ज्वेलरी दाखवायला खूप आवडणार आहे. तर आपण इथे पाहू शकता आमचा बाप्पा कशा प्रकारे सजलेला आहे. अतिशय साधीशी मूर्ती आहे, गाईच्या शेणापासून बनवलेली, काहीही त्याच्यामध्ये स्टोन्स वगैरे काम नाहीये. आभूषणं तुम्ही बघू शकता किती सुरेख आहेत. मुकुटपासून जास्वंदाच्या फुलापासून चाफा आहे, इथे दुर्वा आहेत, त्याच्यानंतर हा मोदक आहे, शेला देखील आपल्याकडे आहे. अशा प्रकारची शस्त्र बाप्पासाठीची आपल्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये त्रिशूळ, परशु, ओम सर्वच प्रकारची शस्त्र जी आहेत ती पाहायला मिळतील. बाप्पाचे मोदक आहेत, अगदी शंभर रुपयापासून वेगवेगळ्या साईजमध्ये मोदक इथे उपलब्ध आहेत, साडेसातशे आठशे पर्यंत. त्यानंतर केळ्याचा घड देखील आहे, सुपारी आहे, दुर्वा आहेत छोट्या मोठ्या. अशा प्रकारे जास्वंदीचं बाप्पाच्या आवडीचं फूल आहे, शंभर रुपयापासून साडेतीनशे पर्यंत फुलांची व्हरायटीज रेंज आहे. त्यानंतर हे असं अतिशय आकर्षक असं फॅन्सी फूल देखील तुम्ही पाहू शकता, थोडं वेगळं. त्यानंतर आपण वळूया मूषक राज, बाप्पाचा आवडता मूषक. याच्यामध्ये अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगवेगळ्या सायझेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. अडीचशे पासून पुढे रेंज आपली सुरू होते. बाप्पा छोटासा असेल तुमच्याकडे घरगुती आणि छोटासा गणपती असेल तर त्यासाठी अशा प्रकारचे मुकुट देखील आहे. त्याची रेंज जी आहे ती अडीचशे पासून आहे, अडीचशे साडेतीनशे ते पुढे अगदी हजार बाराशे पर्यंतची रेंज आहे.
हाही सुंदर आहे पहा, बाराशे पन्नास. हा एक मुकुट थोडा वेगळ्या प्रकारचा आहे आणि हे सर्व दागिने जे आहेत ते कॉपरमधील आहेत. कॉपरवरती गोल्ड प्लेटेड ज्वेलरी जी आहे ती आमच्याकडे तुम्हाला पाहायला मिळते. बाप्पाच्या शस्त्रांकडे त्रिशूळ आहे, ओम आहे, त्यानंतर परशु आहे. छोटे मोठे हव्या त्या साईजमध्ये ही शस्त्र जी आहे ती तुम्हाला मिळतील. त्यानंतर बाप्पासाठीचा बाजूबंद देखील आम्ही इथे ठेवलेला आहे. या इथे कडे आहेत बाप्पासाठीचे, स्क्रूवाले कडे आहेत, त्याच्यामुळे साईजचा काही विषय येणार नाही किंवा घालताना काढताना मूर्तीला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. त्यानंतर सोनपट्टीमध्ये कलेक्शन आहे, डायमंडमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे. ही देखील खूप सुंदर आहे माथापट्टी. माथ्यावरती देखील आपण लावू शकता, जी पूर्ण अशी नाकापर्यंत वगैरे बाप्पाच्या येते आणि अतिशय साजिरं रूप जे आहे ते बाप्पाचं दिसतं. त्यानंतर शेले, शेल्यामध्ये बरंच प्रकार आपल्याकडे आहेत. पूर्ण साजशृंगार केल्यानंतर बाप्पाच्या अंगावरती ज्यावेळी आपण तो शेला ओढतो त्यावेळी अतिशय सुबक सुंदर रूप असं जे आहे ते बाप्पाचं येतं. त्यामुळे शेला अतिशय महत्त्वपूर्ण दागिना आहे. शेल्यामध्ये मला तुम्हाला दाखवायला आवडेल. साडेसहाशे पासून सुरुवात आहे, हे साडेसहाशेची रेंज आहे. त्यानंतर मग साडेआठशे, साडेनऊशे ते अठराशे पर्यंत अगदी मोठा अडीच तीन फुटाचा बाप्पा जरी असेल तरी ह्या एवढा मोठा शेला जो आहे त्याप्रमाणे मूर्तीच्या साईज प्रमाणे ते तुम्ही पाहू शकता. कंठी आहेत, कंठींमध्ये कलेक्शन बरंच आहे. हे जानवं आहे बाप्पाच्या खांद्यामध्ये घालण्यासाठी. त्यानंतर कंठीमध्ये व्हरायटीज आहे, स्टोन मधील कंठीज आहेत आपल्याकडे, असं फॅन्सी कंठी देखील आहे. हे सर्व दागिने जे आहेत हे कॉपरवरती गोल्ड प्लेटेड आहेत, त्यामुळे हे खराब लवकर होणार नाहीत. पॉलिश अतिशय छान टिकतं याचं. वापर झाल्यानंतर फक्त प्लास्टिक रॅप करून तुम्ही ठेवा. हळदी कुंकू ज्यावेळी आपण लावतो, पूजा करतो बाप्पाची किंवा फुलं वगैरे वाहिली जातात, ते ह्याच्यावरती जरी पडले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. ज्यावेळी विसर्जनापूर्वी तुम्ही काढून ते व्यवस्थित कॉटनने क्लीन करून ठेवाल तर ते दागिने तुम्ही वर्षानुवर्ष व्यवस्थित वापरू शकता. आणि मुख्य म्हणजे हे रिपॉलिशेबल आहेत, त्यामुळे हे वर्षानुवर्ष तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण पाहू शकता मोदक कंठी आहे सुबक्षी. त्यानंतर ह्यामध्येच ही मोदक आणि कलश असं हे एक डिझाईन आहे, हे बाराशे पन्नास मध्ये आपल्याला मिळेल. त्यानंतर हे साडेनऊशे मध्ये मोदक कंठी आहे. अतिशय रिझनेबल रेटमध्ये बेस्ट क्वालिटी जी आहे ती आपण देतोय. त्यानंतर डबल मोदक कंठी अकराशे पन्नास, छान लॉंग आहे, मोठी आहे आणि ह्याला कडी हुक आहे पाठीमागे.
हो.
असं तुम्हाला वाटलं की साईज होत नाहीये तर हे आपण अशा प्रकारे ओपन करून त्याला धाग्याने बांधून किंवा गोंड्याने बांधून साईज जी आहे ते आपण ऍडजस्ट करू शकतो. त्यानंतर दुर्वा हार आहे, एकवीस दुर्वा, अकरा दुर्वा आणि खाली जास्वंदीचं फूल कॉपरवरती आहे. अतिशय रिझनेबल रेटमध्ये हा साडेआठशेचा येतो आणि हा मला वाटतं साडेपाचशेच्या रेंजमध्ये वगैरे असेल.
त्यानंतर बाप्पाचं सर्वात आवडीचं फूल म्हणजे जास्वंद. जास्वंदांच्या फुलांचे हार देखील धनश्री आर्टमध्ये आलेले आहेत. हे साडेसातशे पासून ते चौदाशे पन्नास पर्यंत वगैरे रेंज जी आहे ती जास्वंदांच्या कंठीची तुम्ही पाहू शकता. याच्यावरचे पराग बघू शकता, अतिशय स्पष्ट असे हे पराग तुम्हाला दिसतील. छान प्रकारे कारिगिरी जी आहे ती ह्या कंठीमध्ये आमच्या कारागिरांनी केलेली आहे आणि खूप सुरेख सुबक असं हे काम आहे. आणि पूर्ण शृंगार झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही कंठी परिधान करता त्यावेळी खूप छान रूप येतं. तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं असेल आमच्या बाप्पाचं देखील.
बरोबर.
आणि हे सगळे दागिने झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे भिकबाळी.
हम्म. देखभाल.
येस, भिकबाळीमध्ये आपल्याकडे सत्तर रुपयेपासून व्हरायटी सुरू आहेत. सत्तर ते अडीचशेच्या रेंजमध्ये ही एवढी मोठी डायमंडमधली भिकबाळी आहे. ही तुम्हाला येणार आहे अडीचशे, टू फिफ्टी सिंगल. पाहू शकता किती सुरेख आहे.
हम्म.
सेटिंग स्टोन्स वगैरे आहेत अगदी आणि पॉलिश तुम्हाला छान राहणार.
ओके ओके.
जोडीमध्ये हवं असल्यास जोडीमध्ये देखील तुम्ही घेऊ शकता. आणि अशी राऊंड भिकबाळीचं परंपरा आहे आपल्या बाप्पाच्या कानामध्ये घालण्याची. त्याच्यामध्ये रुद्राक्ष मोती आणि अशा प्रकारे खड्यांमध्ये देखील भिकबाळ्या आहेत.
रुद्र.
दोनशे अडीचशे दीडशेच्या रेंजमध्ये सेव्हन्टी पासून सुरू आहे. सो बाप्पाला आपण केळीच्या पानामधून नैवेद्य देतो, तर केळीची पानं देखील आमच्याकडे आहेत. अशा प्रकारे एक छोटासा लाडू तुम्ही ठेवू शकता किंवा अजून काही पेढा आहे, लाडू आहे किंवा स्वीट आहे, ते बाप्पासमोर आरास मांडण्यासाठी अशा प्रकारचे ही पानं आहेत. त्यानंतर केवडा आहे, असं पान आहे, याच्यावरती सुपारी देखील येते आणि अष्टविनायकचं पान देखील लवकरच आमच्याकडे येईल. आंब्याचं पान देखील आहे.
अच्छा.
तर अशा प्रकारे बाप्पाच्या समोर ही सर्व आरास मांडल्यानंतर जे काही रूप आणि जे काही अर्थात नैसर्गिकच बाप्पाची फक्त साधी मूर्ती देखील आपल्याला अतिशय छान
बरोबर, एक सुबक रूप येतं ते.
हा सुबक रूप आणि एक चेतना देत असते.
बरोबर.
आणि हे सगळं साजशृंगार म्हणा किंवा ही सजावट केल्यानंतर तर खूपच सुरेख जे आहे ते आपल्या मनाला प्रसन्नता मिळते यामुळे.
बरोबर.
सो बाप्पा सोबतच गौरीचं आगमन देखील कोकणामध्ये प्रत्येक घरोघरी होतं आणि गौरीची आभूषणं देखील तेवढीच महत्त्वाची असतात. तर गौरीच्या दागिन्यांमध्ये तुम्ही पाहू शकता पारंपरिक मोत्याच्या डिझाईन्स पासून गोल्डन कोल्हापुरी डिझाईन्स आहेत आपल्याकडे, अँटिक डिझाईन्स, गेरू फिनिश, सर्वच प्रकारचे गौरीची आभूषणं जे आहेत ती धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये उपलब्ध आहेत. आपण सुरुवात करूया गौरीच्या चोकर्स पासून. कॉपरवरती गोल्ड प्लेटेड असे हे चोकर सेट्स आहेत. हे सर्व तुम्हाला मार्केट रेट पाचशे ते साडेपाचशेचा आहे, आपण देतोय फक्त अडीचशे मध्ये. टू फिफ्टी मध्ये ही सर्व लाईन जी आहे ती पूर्ण तुम्हाला येणार आहे अतिशय रिझनेबल रेटमध्ये. त्यानंतर त्यातच हे थोडेसे फॅन्सी पॅटर्न्स देखील आहेत, हे तुम्हाला येणार आहेत साडेतीनशे. हे सर्व चोकर्स जे आहेत ते साडेतीनशे. हा नेकलेस देखील तुम्हाला येणार आहे थ्री फिफ्टीमध्ये, नाजूक डिझाईन आहे. त्यातच तुम्हाला स्टोनवालं जर हवं असेल तर स्टोनमध्ये देखील कलेक्शन आपल्याकडे आहे उपलब्ध. इथे स्टोन आहे, ग्रीन आणि रेडमध्ये हे तुम्हाला येणार आहेत सर्व थ्री फिफ्टीमध्ये. नाजूक आणि सुबक डिझाईन आहेत आणि पॉलिश चांगल्यातलं आहे. ही लाईन जी आहे ही देखील तुम्हाला येणार आहे साडेतीनशेमध्ये. ही डिझाईन बघा किती सुरेख आहे. थ्री फिफ्टीमध्ये एकदम स्वस्त आणि मस्त अशी रेंज धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर ह्या डिझाईन्स आहेत, ह्या येणार आहेत साडेचारशेमध्ये. तर साडेचारशेमध्ये रेड ग्रीनमध्ये हे आहे. फुलांची ही एक डिझाईन आहे आणि ही देखील चोकरची अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. त्यानंतर हा एवढा मोठा हेवी सेट तुम्हाला येणार आहे फक्त साडेपाचशे, फाय फिफ्टीमध्ये तुम्हाला हा सेट येणार आहे. आणि गौरीच्या गळ्याशी घट्ट घालायला तुम्हाला हवं असेल तर हा हेवी सेट देखील तुम्हाला येणार आहे फक्त फाय फिफ्टीमध्ये. चोकर नंतर आपण वळतोय लॉंग सेट्सकडे. असे चेन पॅटर्नमध्ये कानातल्या सकट तुम्हाला येणार आहे फक्त साडेतीनशे, थ्री फिफ्टीमध्ये तुम्हाला हे सेट्स येत आहेत. त्यानंतर हा देखील एवढा मोठा सेट तुम्हाला येणार आहे भरगच्च भरीव असा, हा देखील तुम्हाला येणार आहे साडेतीनशेच्या रेंजमध्ये. त्यानंतर लॉंग जर घालायला हवं असेल अगदी असं छान सर्व ज्वेलरी घातल्यानंतर लॉंग चेन पेंडंट हवं तर साडेचारशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हे देखील मिळणार आहे. त्यानंतर असं लेअरवाले आहेत, हे देखील तुम्हाला येणार आहेत फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये. इतके सुंदर माशाचं डिझाईन आहे, पाहू शकता, त्रिकोण आहे, कानातले आहेत, साडेचारशेमध्ये तुम्हाला हे येणार आहे. त्यानंतर त्यातच हे एक डिझाईन आहे राणीहार, हा देखील तुम्हाला येणार आहे फक्त साडेचारशेमध्ये. त्यानंतर अशा प्रकारचा राणीहार आहे, तीन लाईनमध्ये चंदनहाराचा पॅटर्न आहे साडेतीनशेच्या रेंजमध्ये. ही एक डिझाईन आहे. हे सर्व दागिने तुम्हाला साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे त्याच्यावरती नाही आहेत, अतिशय रिझनेबल रेटमध्ये हे आहेत. ही एक डिझाईन आहे चंदनहाराची, पंधराशे ते सोळाशेचा मार्केट रेट आहे, हा तुम्हाला येणार आहे सेवन फिफ्टी. अतिशय सुंदर असे हे आहेत कानातले, तुम्ही पाहू शकता किती सुरेख आहेत. साडेसातशे मध्ये फक्त कानातले साडेचारशे ते साडेपाचशेचा रेंज आहे मार्केटमध्ये, आपण सेवन फिफ्टीमध्ये हा देतोय. ही एक डिझाईन वेगळी आहे, ही देखील तुम्हाला येणार आहे फक्त साडेसातशे. आणि बकुळीच्या हाराची डिझाईन पॅटर्न जी आहे ही देखील तुम्हाला इथे वेगळ्या प्रकारे डिझाईन तुम्ही पाहू शकता. ही डिझाईन आहे मार्केट रेट पंधराशेचा आहे, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त सेवन फिफ्टी. अतिशय फेमस डिझाईन आहे, गौरी विसर्जनानंतर तुम्ही देखील घालू शकता असे दागिने आहेत. ही डिझाईन आहे राणी हारामध्येच सेवन फिफ्टीची रेंज आहे. मोराचं डिझाईन आहे, कानातले पाहू शकता किती सुरेख आहेत ते. त्यानंतर ही एक डिझाईन, एकच घातला हार तरी भरगच्च अतिशय सुंदर असा पूर्ण लेअरवाला हार आहे. गळ्याशी एक घट्ट वज्रटीक, एक काळ्या पोतीचं मंगळसूत्र आणि त्यानंतर असा हा हार घातला तर देवीचा पूर्ण लुक जो आहे तो कंप्लीट होणार आहे. हा एक आहे लॉंग हार आहे, त्याला झुमके देखील अतिशय सुंदर असे दिलेले आहेत. त्यानंतर हा एक भरगच्च हार आहे साडेनऊशेच्या रेंजमध्ये, एवढा मोठा बेस्ट क्वालिटी. आणि त्यानंतर हा एक विशेष याच्यामध्ये शॉर्ट नेकलेस जो आहे तो त्याला अटॅच आहे आणि अशा प्रकारे डिझाईन देखील वेगळं आहे. लेअरवाला एकच घातलं तरी लुक जो आहे तो गौरीचा कंप्लीट होणार आहे. गौरीच्या शृंगारामध्ये कापाचं महत्त्व फार मोठं असतं, त्यासोबत कान देखील असतात, ज्यामुळे गौरीचा पूर्ण कान जो आहे तो पूर्णपणे भरलेला दिसतो आणि खूप सुंदर रूप जे आहे ते तिचं ह्या दागिन्यांमुळे येतं. त्यामुळे आपण पाहूया इथे कापामध्ये व्हरायटी आपल्याकडे आहे. साडेचारशे पासून ह्याच्यामध्ये व्हरायटी कलेक्शन सुरू आहे. कानाचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता, ह्यात देखील साडेतीनशे पासून ते साडेचारशे, साडेपाचशे, हजार, बाराशे पर्यंतची रेंज आहे. त्यानंतर हे फॅन्सी काप देखील आपल्याकडे आलेले आहेत. अँटिक ज्वेलरी जर तुम्ही घालणार असाल तर हे चंद्रकोरचे काप जे आहेत ते अतिशय सुंदर दिसतात. ह्यातले व्हिडिओज देखील आम्ही आमच्या पेजवरती पोस्ट केलेले आहेत. खूप सुंदर रूप दिसतं यामुळे. पारंपरिक कानामध्ये कलेक्शन व्हरायटीज आपल्याकडे भरपूर आहे. त्यामुळे जसा राजशृंगार तुमच्या गौरीचा असेल, मोत्यामध्ये असेल, गोल्डनमध्ये असेल, अँटिकमध्ये असेल, त्याला साजेसे कान आणि कापाचे डिझाईन जे आहे ते आपल्याकडे तुम्हाला मिळेल. गौरीच्या शृंगारामध्ये झुमक्यांचं कलेक्शन आपल्याकडे आहे. वन फिफ्टी पासून हे सर्व झुमके तुम्हाला मिळतील. वन फिफ्टी ही डिझाईन पाहू शकता, दोनशे मध्ये अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. बाहेर हे नक्कीच महाग मिळणार तुम्हाला. अडीचशे मध्ये हे कलेक्शन आहे. अडीचशे मध्ये ही डिझाईन देखील अतिशय सुंदर अशी आहे. लेअर झुमक्यांमध्ये देखील व्हरायटीज आपल्याकडे आहे टू फिफ्टी मध्ये. हे सर्व गोल्ड प्लेटेड आहेत. मोठे झुमक्यांमध्ये देखील कलेक्शन व्हरायटीज पाहू शकता, फक्त अडीचशे मध्ये तुम्हाला येणार आहे. गौरीच्या कापामध्ये साडेतीनशेच्या रेंजमध्ये अशा प्रकारचे कान जे आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यातले कोणतेही घ्या, हे सर्व तुम्हाला साडेतीनशे मध्येच येणार आहे. मंगळसूत्रांमध्ये गौरीच्या आपण पाहू शकता मायक्रो प्लेटेड मंगळसूत्र आहेत, गळसरी मंगळसूत्र, गोंडा वगैरे आहे. फक्त अडीचशेच्या रेंजमध्ये या सर्व डिझाईन ज्या आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत, फक्त टू फिफ्टी. यातलं कोणतंही घ्या टू फिफ्टी. गौरीच्या लॉंग मंगळसूत्रांमध्ये साडेपाचशे पासूनची व्हरायटीज आपल्याकडे सुरू आहे. नाजूक डबल लाईन सरी देखील आहेत, चार लाईन सरींमध्ये देखील व्हरायटीज कलेक्शन आपल्याकडे आहे. हे साडेचारशे ते साडेसातशे साडेआठशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हवी तसं कलेक्शन व्हरायटीज आपल्याकडे पाहायला मिळेल. गौरीच्या दागिन्यांमध्ये तोडे हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतात आणि शिंदेशाही तोड्यांचं पॅटर्न जे आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. त्यामध्येच थोडं वेगळं असं हे देखील आहे. अतिशय सुंदर असे हे डिझाईन्स आहेत, गोल्ड प्लेटेड आहे. तुम्ही पाहू शकता, सांगितल्यानंतरच कळेल की हे वन ग्रॅमचे आहेत, अदरवाईज सोनंच वाटतं. आणि त्यामध्ये अशा प्रकारचे हे सर्व तोड्यांच्या डिझाईन्स आपल्याकडे आहेत. फॅन्सी डिझाईन्स देखील तोड्यांमध्ये आपल्याकडे आलेले आहेत. गहू तोडे आहेत, कडे आहेत, पिचोडीची डिझाईन आपल्याकडे आहे. पिचोडी डबल पिचोडी आहे, त्यानंतर सिंगल पिचोडी आहे, त्यानंतर पाटल्या आहेत, पाटल्यांच्या डिझाईन्स आपल्याकडे आहेत. तर बांगड्यांमध्ये देखील कलेक्शन आपल्याकडे बऱ्यापैकी आलेलं आहे. पाटल्यांचा सेट देखील आहे, दोन पाटल्या आणि चार बांगड्या अशा प्रकारे. आणि ह्याच गोल्ड प्लेटेडमध्ये बांगड्या देखील आपल्याकडे आहेत. साऊथचा लुक तुम्ही करणार असाल, डायमंडचा लुक करणार असाल तर त्याच्यामध्ये देखील व्हरायटीज कलेक्शन बांगड्यांमध्ये बऱ्यापैकी आहे, तुम्ही पाहू शकता.
स्टोन्समध्ये भरपूर व्हरायटी कलेक्शन आहेत. ग्रीन स्टोन्समध्ये बांगड्या तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील, ज्यामुळे गौरीचा लुक जो आहे तो कंप्लीट होतो. ग्रीन स्टोन्समधील हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता. मल्टी कलरमध्ये देखील आहे आणि हे असं देवी लक्ष्मीचं टेम्पल डिझाईनवाल्या बँगल्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपण वळूया नथींमध्ये. तारेच्या नथी आहेत तिथे दिलेल्या, तुम्ही पाहू शकता. वन फिफ्टी पासून ते साडेचारशे पर्यंतची रेंज आपल्याकडे ह्या डिझाईन्समध्ये उपलब्ध आहे. ट्रेडिशनल नथ देखील तुम्हाला येणार आहे अगदी पन्नास रुपयांपासून. तर वेगवेगळं घेण्यापेक्षा आम्हाला कॉम्बो मिळतील का, तर त्यांच्यासाठी खास कॉम्बो सेट्स आम्ही अशा प्रकारचे तयार करून ठेवलेले आहेत. हे साडेसहाशेचा हा कॉम्बो सेट आहे. हा साडेआठशे मध्ये एवढा भरीव कॉम्बो सेट जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे एट फिफ्टी. हा देखील तुम्हाला येणार आहे एट फिफ्टी मध्येच. आणि हा देखील एवढा मोठा राणीहार आणि चंदनहार आणि मंगळसूत्र असा हा देखील तुम्हाला येणार आहे फक्त साडेआठशे मध्ये. बुगड्यांमध्ये आपल्याकडे चापाच्या बुगड्यांमध्ये भरभरून कलेक्शन आहे. कान टोचाची गरज नाही, वरून प्रेस करून घालता येईल अशा बुगड्या आहेत. ट्रेडिशनल मध्ये कलेक्शन आपल्याकडे आहे. वर मोतीवाल्या गोल्डनमध्ये, मोत्यांमध्ये, स्टोन्समध्ये अशी व्हरायटी आहे. पेशवाई तुम्ही मोत्यांचा अलंकार पूर्ण शृंगार करणार असाल, मोती अलंकार तुम्ही परिधान करणार असाल तर त्यावरती मोत्याची बुगडी देखील आहे. तर गोल्डनमध्ये आहेत आणि डायमंडमध्ये देखील कलेक्शन आपल्याकडे आहे. गौरीसाठी खास प्रीमियम क्वालिटीच्या कोल्हापुरी साजमध्ये कलेक्शन व्हरायटीज आपल्याकडे आलेल्या आहेत, पाहू शकता. पारंपरिक त्याला थोडंसं आधुनिकतेची जोड दिलेली आहे. पेंडंट तुम्हाला वेगवेगळ्या याच्यामध्ये पाहायला मिळतील. टेम्पलमधील साज आहे, हा देखील थोडा वेगळा आहे. हा देखील टेम्पलमध्ये आहे. हा ट्रेडिशनल टिपिकल साज जो आहे. आणि गोल्डन नंतर मोत्यांमध्ये देखील व्हरायटीज कलेक्शन्स प्रीमियम क्वालिटीमध्ये सेमी कल्चर्ड मोत्यांमध्ये कोल्हापुरी साज तुम्हाला पाहायला मिळतील. सो गौरी गणपतीची ज्वेलरी तर तुम्ही पाहिलीत, परंतु धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये मोत्यांचे दागिने, south Indian jewellery, one gram मधील कलेक्शन, कोल्हापुरी अलंकार, त्यासोबत कुंदन कलेक्शन देखील तुम्हाला पाहायला मिळेल. लग्न सराईसाठी नवऱ्या मुलीला अगदी मुंडावळीपासून ते अगदी जोडव्यांपर्यंत सर्व कलेक्शन जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या गौरी गणपती निमित्त ऑफर देखील आपल्याकडे सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला अडीच हजाराच्या खरेदीवरती असे झुमके आम्ही फ्री देतोय. त्यानंतर पाच हजाराच्या खरेदीवरती हा साऊथ नेकलेस जो आहे तो फ्री देतोय आणि दहा हजाराची खरेदी तुम्ही कराल तर कल्याणी साऊथ साडी जी आहे ती तुम्हाला फ्री येणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच इकडे धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये बोरिवली वेस्ट बाभई नाका इथे आमची शाखा आहे. एल टी रोडवरती स्टेशन पासून दहा मिनिटं वॉकिंग डिस्टन्स वरती आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला इथे येणं पॉसिबल नसेल तर आमची वेबसाईट देखील आहे आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून देखील आम्ही ज्वेलरी तुम्हाला दाखवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ कॉलद्वारे देखील तुम्ही खरेदी करू शकता. सो तुम्ही धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये फर्स्ट टाइम व्हिजिट करताय का?
तुमच्यासाठी आमच्याकडून असणार आहे एक छोटंसं आकर्षक गिफ्ट. सिनेतारकांनी परिधान केलेला दागिना तुम्हाला फ्री गिफ्ट म्हणून मिळणार आहे जर तुम्ही धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर. वेळ काढा, धनश्री आर्ट ज्वेल्सला भेट द्या. धन्यवाद.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या शोरूमला नक्की व्हिजिट करा. उत्कृष्ट डिझाईन आणि दर्जेदार दागिन्यांसाठी नक्की तुम्ही इकडे आलं पाहिजे. तुर्तास आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.